नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण Class first Marathi worksheet पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Write the व्यंजन which come after the given व्यंजन. तर आपल्याला खाली काही व्यंजन दिलेले आहेत, त्या व्यंजनानंतर येणारे व्यंजन लिहायचं आहे. तर पहिला आहे ड. ड नंतर काय येतं? ड नंतर येणारं व्यंजन आहे ढ. ग, ग नंतरचं व्यंजन आहे घ. तिथे चुकून परत मी ग लिहिलेलं आहे, सॉरी. नेक्स्ट आहे the. The नंतर काय येतं? ध. आणि ध नंतरचं व्यंजन आहे न. आणि ज नंतरचं व्यंजन आहे झ. झ झबल्याचा. त नंतरचं व्यंजन आहे थ, थव्याचा. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. राईट the missing व्यंजन. तर रिकाम्या जागी आपण व्यंजन लिहायचं आहे सिरीज पाहून. ट, ठ, ड, ढ, न, च, छ, ज, झ, क, ख, ग, घ. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Look at the picture and circle the correct व्यंजन. तर खालती एक काही चित्र दिलेले आहेत आणि त्याच्यासमोर व्यंजन दिलेले आहेत. तर पहिलं अक्षर त्या चित्राचं पाहून आपल्याला गोल करायचं आहे. तर कुठलं चित्र आहे? तर तलवारीचं. तला हे करायचं. घ घराचा, ठ ठस्याचा. Next, write the correct व्यंजन below the picture. Spoon. Spoon म्हणजे काय? चमचा. तर च व्यंजन लिहायचं आहे तिथे, चमचा. नेक्स्ट आहे ॲरो. ॲरो म्हणजे बाण, ब बाणाचा. फ्लाइंग अ बर्ड्स, उडणारे पक्षी. नेक्स्ट पाहूया लेटर बॉक्स म्हणजे टपालपेटी. शिप, ज जहाज. लोटस, क कमळ. अशा पद्धतीचाही आपण एक क्वेश्चन घेऊन मुलांच्याकडून करून घेऊ शकतो. नेक्स्ट पाहूया राईट the missing number. सातच्या अगोदर काय येतं? सहा. सहा, सात. सात नंतर काय येतं? आठ. आठ नंतर नऊ, नऊ नंतर दहा. सहा नंतर सात, सात नंतर आठ, आठ नंतर नऊ, नऊ नंतर दहा. Next, look at the picture and the match with the letter to their names. उ उशी. उशी आहे म्हटल्यानंतर काय येणार? उ उशी. घ घर.
नकाशा आहे भारताचा. भ भारत, च चमचा, द दप्तर, स ससा. आज आपण Class first Marathi worksheet पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.